आपण पाहत आहे दैनिक संध्याचं संध्या नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्याला विरोधकांमध्ये धडकी भरली आहे त्यामुळे ते रडीचे ढाव खेळत आहेत पण पराभवाची एवढी भीती कशाला बाळगता येणार तर दणकून येणार अन जनतेतून येणार असं सडेतोड उत्तर शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विरोधकांना दिला आहे शिरूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या अर्जाची छाननी सुरू असताना विरोधी उमेदवारांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला डॉक्टर कोल्हे यांनी दोन हजार सोळामध्ये आपल्यावर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती शपथपत्रात दिली नाही असा आक्षेप घेण्यात आला आहे निवडणूक आयोगानं दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकल्यावर डॉ अमोल कोल्हे यांचा उमेदवारी वैध ठरवलाय अर्ज वैध ठरल्यानंतर डॉक्टर कोल्हे यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला डॉक्टर कोल्हे म्हणाले विरोधकांच्या छातीत तर धडकी भरली म्हणून रडीचा डाव खेळायला सुरुवात झाली आहे बालिशपणाचं राजकारण करतायत पण हे करूनही उपयोग नाही म्हटल्यावर रडीचा डाव खेळायचं कमी होईना विरोधकांना एकच सांगतो सामना दिलेरीनं खेळायचा असतो भॅडासारखा खेळायचा नसतो एवढी पराभवाची भीती कशाला बाळगता येणार तर दणकून येणार आणि जनताच घेऊन येणार हे थणकावून सांगितलं कारवाईच्या भीतीनं जे भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेत ते असले रडीचे डाव खेळत असल्याचं डॉक्टर कोल्हे म्हणाले डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दोन हजार सोळाला पुण्यात होणाऱ्या ओबीसीच्या सभेला विरोध केला होता धार्मिक तेड वाढू नये यासाठी हा विरोध केला होता आणि त्यामुळे हा गुन्हा दाखल झाला होता मात्र या संदर्भात डॉक्टर कोल्हे यांना कोणतीही कल्पना नव्हती पोलिसांकडून कोणतीही नोटीस देण्यात आली नव्हती त्याचबरोबर चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रही देतानाही नाही पुणे पोलिसांनी या गुन्ह्याची माहिती दिली नव्हती हीच बाब डॉक्टर कोल्हे यांच्या वकिलांनी निवडणूक आयोगासमोर स्पष्ट केली आहे आणि म्हणून विरोधकाने आज आणखी एक विचित्र रडीचा डाव खेळला होता आपल्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता बातम्या सुरू होत्या अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप अमोल कोल्हे यांची उमेदवारी थोक्यात मला असं वाटतं की जेव्हा स्पर्धा असते जेव्हा समोरासमोरचा सामना असतो ना तेव्हा तो दिलेरीना करायचा असतो भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात आणि दिलेरीने हा सामना जमत नाही त्यामुळं आक्षेप काय घ्यावा दोन हजार सोळा मध्ये एक सभा होणार होती पुण्यात एम आय एमच्या ओवेसीच्या सी सिद्धीन ओवेसीची सभा होणार होती आणि त्यावेळी त्यांनी आधी वेगळी विधानं केली होती आणि या सभेला आम्ही विरोध केला होता की महाराष्ट्र हा हिंदू मुस्लिम ऐक्याने चालणारा हे राज्य आहे आणि यामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही या, या सभेला पूर्णपणे विरोध करणार म्हणून घेतलेल्या भूमिकेचा एक गुन्हा म्हणे कुठेतरी दाखल होता ज्याची मला कधी नोटीस आली नाही ज्याची मला कधी बोलवणं झालं नाही काहीच मला माहीत नाही पण बघा आज भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेली लोक उमेदवारी अर्ज आपला रद्द व्हावा म्हणून आधार कसला घेत आहेत तर ओबीसीच्या सभेला अमोल कोल्लीने विरोध केला होता याचा ते आधार घ्यायचा प्रयत्न करत होते आणि जेव्हा ही बातमी समोर आली त्या विचार करा त्यांचे कार्यकर्ते किती घाबरलेले असावेत भैया मंचर मध्ये कुठेतरी कोपऱ्यात म्हणे फटाके वाजवले लोकांनी <laughs> मध्ये कोपऱ्यात फटाके वाजवले का तर अमोल कोल्हे उमेदवारी अर्ज धोक्यात हो आला म्हणून अरे एवढी पराभवाची भीती कशाला बाळगताय येणार तर दणकून येणार आणि जनता घेऊन येणार हे ठाम पुण्यात आता थांब तो म्हणजे तो असा आलाय तक्रारदार यांनी त्यांच्या तक्रार, तक्रार अर्जासोबत एपीआय विश्रामबाग पोलीस स्टेशन यांनी अर्जदार यांना पाठवलेली नोटीस जोडली आहे सदर नोटिशीमध्ये अर्जदार यांचा पत्र व्यवहाराचा पत्ताच नसल्यामुळं <laughs> सदर नोटीस त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राप्त होणे अशक्य आहे त्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हा प्रलंबित असल्याबाबतची माहिती असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही wow. असं स्पष्ट त्यांनी त्यात लिहून दिलेलं आहे आणि त्याचबरोबरीनं गंमत बघा सरकार सत्ता आणि याचा वापर कशा पद्धतीने अडचणीत आणण्यासाठी केलं होतं उमेदवार यांनी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी म्हणजे आपण चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राकरता करता अर्ज केला होता चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र पडताळणी विशेष शाखा पुणे यांनी एक मार्च दोन हजार चोवीस रोजी पत्र देऊन कळवलं की पुणे पोलीस आयुक्त यांचे कार्यक्षेत्रात उमेदवार यांचे विरुद्ध कोणत्याही प्रकारचा गुन्हा प्रलंबित नाही <प्राँगी> म्हणजे हे जे काही दोन वेगवेगळ्या प्रकारे रडीचे डाव हे खेळले जातात म्हणजे तुम्ही चारित्र पडताळणीमध्ये सांगणार गुन्हा प्रलंबित नाही आणि समोरच्यातू तु, तुमच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसलेला आहे त्या उमेदवाराच्या प्रतिनिधींना सांगणार घ्या घ्या ऑब्जेक्शन घ्या ऑब्जेक्शन घ्या पण नोटीसवर पत्ताच नाही तर घरी येणार कशी आणि म्हणून ही हाच हा जो संकटाचा काळ आहे ही अडचणीचा काळ आहे यासाठी स्वतः भोगले म्हणून आता तुमच्या समोर वाचून दाखवलं का स्वप्न तर पडलं नसतं कि असं असं काही झालंय म्हणून त्यामुळं एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री दोनशे आमदार वेगवेगळे मोठमोठे मंत्री सत्ता पैसा आणि या पद्धतीनं हे आता तुमच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी आहे हे सगळं असताना सुद्धा तत्वांसाठी आपण लढतो का तर उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल तेव्हा एक प्रश्न विचारला जाईल की दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रासमोर एक वेळ आली होती आणि त्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेने काय पत्करलं महाराष्ट्राच्या जनतेनं सत्ता पैसा साधनं यांच्या दबावाला बळी पडून माना खाली घालून मुजरे करणं पत्करलं की ताठ मानेनं लढणं पत्करलं तर लढणाऱ्याची आपण अवलाद आहोत आणि लढणाऱ्याच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं आणि सगळ्यांना विनंती आहे तुमच्या सगळ्यांच्या साथीवर ही निवडणूक लढ संध्याला मंगेश पाटील महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्याला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा